नमस्ते मित्रांनो, खूप लोकांचा जिममध्ये आल्यानंतर एक प्रश्न असतो की मी प्रोटीन कधीपासून चालू करू? तर त्यांचं मला सांगणं आहे की खूप दिवसांपासून तुम्ही एक्सरसाइज करत आहात किंवा तुम्ही बिगिनर आहात नवीन, तर प्रोटीनची रिक्वायरमेंट ही शरीराला त्यांच्या इंटेन्सिटीनुसार असते. म्हणजे की आपण ज्यावेळेस एक्सरसाइज करतो त्यावेळेस इंटेन्सिटी किती आहे एक्सरसाइजची, म्हणजे तुम्ही चांगल्या रेपिटेशननी किंवा चांगल्या वेटनी तुम्ही एक्सरसाइज करत आहात तर तुम्हाला प्रोटीनची रिक्वायरमेंट जास्त गरज पडू शकते. आणि जर तुम्ही कमी इंटेन्सिटीने करत आहात किंवा तुम्ही बिगिनर आहात तर तुम्हाला प्रोटीन पावडरची रिक्वायरमेंट ही नाही केली तरी पण चांगली आणि केली तरी पण चांगली. बट तुम्ही जर नवीन आहात आणि एक 15-20 रेपिटेशननी जर कमी वेटनी ट्रेन करत आहात बॉडीला, तर तुम्ही एक अंड्यांचा सोर्स म्हणून पोस्ट वर्कआउट म्हणून तुम्ही त्याला एक प्रोटीनची रिक्वायरमेंट म्हणून अंड्यांना खाऊ शकता. तर लगेचच नवीन जे बिगिनर्स असतात त्यांनी लगेचच प्रोटीनची सुरुवात करणं थोडं चुकीचं ठरेल, कारण ब्लोटिंग वगैरे सारखे प्रॉब्लेम होऊ शकतात. तर मग तुम्ही ज्यावेळेस चांगल्या इंटेन्सिटीला येता वर्कआउटच्या, ज्यावेळेस तुम्ही 8 रेप मॅक्स, 10 रेप मॅक्स किंवा मग 8 ते 12 अशा रेपला येता किंवा 4 ते 6 अशा रेपला येता, त्यावेळेस तुम्ही व्हे प्रोटीनची एक रिपेअर मेंटेनन्स या गोष्टीमुळे रिपेअर मेंटेनन्ससाठी लागेल आपल्याला, म्हणून तुम्ही त्याला घेऊ शकता. Thank you very much.